अरे बोला बोला बोला, व्हिडिओ चालू आहे.
काय बोलायचं, स्वयंपाक चाललाय रोजच आपलं, उठलं सुटलं खायचं पियाचं झोपायचं.
प्यायचं पण? अरे वा, काय प्यायचं?
पाणी पाणी हो.
मला वाटलं काय प्यायचं आता. हं?
माझी मैत्रीण म्हणती भाकरी लय भारी करते तू बाजरीच्या.
सगळ्याच बाया भाकरी भाकर भारीच करतात. हे तुझीच माहिती काय पोता.
नाही पण आहो पण हे बघा अशा फुगतात का?
सगळ्यांच्या फुगतात.
हा.
सगळ्यांच्या फुगतात. मी केलं तरी माझ्या पण फुगतील.
नाही. होय.
मग तुला काय वाटलं, काय तुला येतात काय भाकरी?
उद्या उद्यापासून तुम्हाला लावा काय न करायला.
मग काय कामाला नाही गेलं तर करेल की नाही तुझ्या मैत्रिणी, तुझ्या मैत्रिणी.
आ हम्म. दिवसभर काय कामच करायचंय, संध्याकाळच्या भाकरी करा.
होय.
शिकवते तुम्हाला.
शिकवत नाही येते मला.
होय.
माझ्या आईने शिकवले मला.
सगळं शिकवलं तुमच्या आई.
हम्म.
मेथीची भाजी केली बघा आज.
मी तुझी भाजी केली होय. गॅस चाललाय वायाला.
गॅस नाही चालला वाया. भाजी शिजती, मुगाची डाळ टाकली.
भाकर पेटली. हां.
भाकरी करा आपली म्हणा, भाषा जरा जिज नीट वापरत जावं.
भाकरी.
भाकरी पिटली, भाकरी होती का?
हा.
कसली कसली भाषा आहे काय माहिती.
आपली बी अशी भाषा आहे तशी भाषा आहे.
भाषा तसली उघराट झार.
उघड झार तुझी काय स्वजवळ आहे का? हं? उघड झार.
कर आपली म्हणायचं, भाकरी कर आपली.
करपली करपली बाई, बस. एका शब्दाला पाणी लावत बसती, मोकार व्हिडिओ मोठा करत बसती नुसती.
व्हिडिओ मोठा करायचा नाही, व्हिडिओच नका माझा काढत जा, बंद करते मग मी आजपासून व्हिडिओ बंद.
बंद तर बंद.
असलं काही बी होत नाही. कशी झाली भाकरी सांगा.
चांगली गोष्ट आहे. हा, काय म्हणली?
भाकरी कशी झाली सांगा.
लय वेळा झाली ना.
सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा.
हा, कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा आणि भाषा कशी वापरायची ती बी सांगा, दाजींना जरा सुधरावं.
मग व्हिडिओ बंद.
हा, नाहीतर मग नाही सुधारलं दाजी तर व्हिडिओ बंद.
मीच व्हिडिओ बंद करतो की तुझ्या आधी.
हा, करा करा, माझा चॅनल आहे, मी काय बी करील.
हां.
माझा चॅनल, मी काय बी करील, जा तुम्हाला काय करायचंय, बंद करीन नाही तर चालू ठेवील.
हा. तवा गरम तवा तोंडावर घेईल नाही तर हातावर घेईल म्हण की.
गरम तवा नाही घ्यायचा.
माझा चॅनल आहे, गरम तवा हातावर घेईल नाही तर तोंडावर घेईल. तेवढं नाही होत तुम्ही. बोला बोला बोला, का करू बंद?
काय नाही बोलायचं, चला झाली बघा एक तर भाकरी बोलता बोलता पाणी आले, काल पाणी नव्हतं आलं, पाणी भरायचे अजून.
हं.
काम चांगले, थोडंसं वरती पाणी सुकलं ना मग भाकरी पलटी करायची, नाहीतर मग खाली चिटकून बसती भाकरी.
हां. बर.
तर ओके बाय सगळ्यांना, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आता अगोदर व्हिडिओ सोडलेला आहे काल तर तिकडचा ह्याचा देवाचा.
पण देवाचा व्हिडिओ नाही आवडत लोकांना.
देवाचा व्हिडिओ लोकांना आवडत नाही, लोकांना भांडणं आवडतात.
हां.
आहे का नाही?
तुझं नरडं दाबू का मग?
देवाचं हा नरड दाबा म्हणजे माणसं बघतात, माणसांना काय तेवढंच पाहिजे ना भांडणं बघायला.
नाही रे, असं नसतं.
हा भांडणं बघितली की माणसांना लय मजा वाटते.
मजा वाटते होय. बरं बरं, चालतंय.
तर असू द्या, चांगले व्हिडिओ लोक नाही तर बघत.
हा का?
भांडणाचे व्हिडिओ म्हणलं की असं झुम करू करू बघतात.
हा का? बरं बरं, चला या जेवायला सगळ्यांनी. मस्तपैकी भाजी टाकून भाजी, भाजीची भाकर.
मुगाची डाळ टाकलेली भाजी.
आणि आम्ही पीठ असं चाळून घेतो, आम्हाला तसं डायरेक्ट चाळलेलं जास्त पण आवडत नाही मला.
बरोबर बरोबर.
ओके, बाय सगळ्यांना.
या जेवण करायला.
या जेवण करायला.